पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर झाशीची राणी पुतळा भागातील डेक्कन येथील नर्मदेश्वर मंदिरात सालाबादप्रमाणे शिवरात्री उत्सव साजरा करण्यात आला. सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत उपवासाच्या खिचडीचे वाटप करण्यात आले. नागरिकांनी या मंदिरात दर्शनासाठी रांग लावली होती. डेक्कन शिवाजीनगर भागातील नागरिक मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी आले होते. या भागातील माजी नगरसेवक श्री प्रशांत भदे यांनी या उत्सवाबाबत दिलेली माहिती पुढील प्रमाणे.
आज महाशिवरात्र आहे. सर्व देशामध्ये आज महादेवाचं पूजन केलं जात आहे. आपणही या शिवाजीनगर डेक्कन भागामध्ये जे काही मंदिर आहे त्या मंदिराची आपण अहोरात्र या ठिकाणी सेवा केलेली आहे. काय सांगाल आपण शिवरात्री निमित्त?
गेले 25-30 वर्ष आम्ही सलग या ठिकाणी महाशिवरात्र उत्सव साजरा करीत असतो आणि या महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी या भागातले भाविक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी दर्शनाला येत असतात आणि आम्ही गेले 30 वर्ष आले या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करीत असतो आणि जवळजवळ 2,000 ते 2,500 किलो खिचडीचं वाटप या ठिकाणी होतं आणि सकाळी 7 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत खिचडीचं वाटप असतं आणि शेवटपर्यंत प्रत्येकाला गरम खिचडी देत होतो आम्ही आणि असे करून ठेवतो आणि एकदम वाटत सुटतो असं नाही, अशी लागेल तशी
आपण या भागातले माजी नगरसेवक आहात शिवसेनेचे.
हा.
आपल्या काळातच हे मंदिर उभं राहिलेलं आहे.
हो.
काय त्यावेळेला तुम्हाला त्या मंदिराची संकल्पना ही डोक्यात कशी आलेली?
नाही, मंदिर हे आमच्या या भागातले जे आमच्यापेक्षा वयाने मोठे असलेले आमचे या भागातले कार्यकर्ते विलास घोले, कदम, राजाभाऊ कदम, शेखर कपोते या लोकांनी यापूर्वी म्हणजे 60-70 वर्षापूर्वी हे मंदिर होतं, छोटं होतं. ते छोटं मंदिर हळूहळू ते त्याच्यात जीर्णोद्धार करत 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 आम्ही कोविडच्या काळात हे जीर्णोद्धार केला याचा आणि हे मंदिर केलं.
आता अतिशय सुस्थितीमध्ये आणि छान दिसणारं हे मंदिर आहे.
हा.
या मंदिरातली पूजा पण नित्यनियमाने होत आहे. काय सांगाल नागरिकांना, शुभेच्छा कशा द्याल आपण?
नागरिकांना त्या निमित्ताने आम्ही एवढंच सांगू इच्छितो की शंकराची उपासना आम्ही पहिल्यापासून करत असतो. आम्ही कायम देशभरात जेवढी मंदिरं आहेत त्या मंदिरांना भेटी देत असतो. जो 12 ज्योतिर्लिंग फिरलो आम्ही. अमरनाथला कायम, अमरनाथची यात्रा आम्ही कायम करायचो. म्हणजे 40-40, 50-50 जण आम्ही एकत्र जायचो. त्यामुळे आम्हाला पहिल्यापासून एक वेड आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना, पुणेकर नागरिकांना आम्ही महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.